नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. संकष्ट चतुर्थी विशेष गणरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. दुःखाचा तू विघ्न हरता, मायेचा तू झरा रे. दुःखाचा तू विघ्न हरता, मायेचा तू झरा रे. दीन दिनांचा भक्त जनांचा तूच जगी आसरा रे. दीन दिनांचा भक्त जनांचा तूच जगी आसरा रे. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झाले जीवनामध्ये. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झाले जीवनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. शंख चक्र हाती शोभतो पीतांबर भरजरी रे. शंख चक्र हाती शोभतो पीतांबर भरजरी रे. दास भाविक एकत्र जमुनी रात्र करू साजरी रे. दास भाविक एकत्र जमुनी रात्र करू साजरी रे.
आनंद लुटती भजनामध्ये तव भक्तांच्या पूजनामध्ये. आनंद लुटती भजनामध्ये तव भक्तांच्या पूजनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. हर्षाने सारे नारी नर नाम तुझे आळविते रे. हर्षाने सारे नारी नर नाम तुझे आळविते रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती नित्यमुखी घोळती रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती नित्यमुखी घोळती रे. लागे पूजा सेवेमध्ये सदा सुखी संसारामध्ये. लागे पूजा सेवेमध्ये सदा सुखी संसारामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.